नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शुक्रवार दिनांक 13 सप्टेंबर 2024 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज गुरुवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या शुक्रवारी कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण इथे बघू शकतो की काल जे विश्लेषण केलं होतं त्यामध्ये मी तुम्हाला एम पॅटर्न निफ्टीमध्ये तयार झालेला सांगितलेला होता आणि ह्याचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण काल मी तुम्हाला करून दाखवलेलं होतं. आणि आज निफ्टीमध्ये वीकली ऑप्शन एक्सपायरी पण होती आणि त्यामुळे डेटा अनालिसिस सुद्धा आपण काल केलेलं होतं. आता हा जो एम पॅटर्न तयार झाला होता ह्याच्यामध्ये दोन महत्त्वाचे पॉइंट्स मी सांगितलेले होते. पहिला महत्त्वाचा म्हणजे हा जो लो बनलेला होता हा लो महत्त्वाचा होता. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी सांगितली होती की आता ह्याचा ब्रेकआउट आलेला आहे खालच्या बाजूनं, त्यामुळे इथे जो असणारा आपला स्टॉप लॉस आहे तो आपण आता शिफ्ट करून ह्या लेवलच्या थोडासा वर ठेवणार आहे, हे देखील सांगितलेलं होतं. आणि डेटा अनालिसिसमध्ये तुम्हाला दाखवलेलं होतं की किती मोठ्या प्रमाणावर शॉर्ट्स बनलेले आहेत. कालचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर एक अनालिसिस कसं करायचं असतं याचं एक उत्तम उदाहरण, आता हे मी माझंच कौतुक करणं खरं म्हणजे योग्य नाही, पण आपल्याला प्राइस ॲक्शन आणि डेटा अनालिसिस या दोघांचं एकत्रित विश्लेषण कसं करायचं असतं हे जर तुम्हाला व्यवस्थित समजून घ्यायचं असेल तर तुम्ही कालचा व्हिडिओ आणि आजचा व्हिडिओ पुन्हा बघितला पाहिजे. तर त्यामध्ये मी तुम्हाला हे सांगितलेलं होतं की स्टॉप लॉस आता ह्या लेवलच्या वर आलेला आहे, त्यामुळे आता दोन गोष्टी आहेत. जोपर्यंत ह्या लेवलच्या खाली मार्केट राहणार आहे तोपर्यंत आपल्याला सेलिंगची संधी आहे. आणि सेलिंग कधी वाढणार आहे, जर हा लो ब्रेक झाला तर आपल्याला सेलिंग आणखीन वाढणार आहे. त्याचसोबत हे पण सांगितलेलं होतं की जर काही कारणामुळे हा जो हाय आहे ह्याच्या वर टिकायला लागलं तर एक मोठी शॉर्ट कव्हरिंग येऊ शकते. ह्याचं कारण खूप शॉर्ट्स तयार झालेले होते आणि हे कालच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी व्यवस्थित बघितलेलं होतं. आज काय झालं बघा, गॅप अप ओपन झालं, ओपन झाल्यावर तिथपर्यंतच गेलं, आपण जी लेवल दिलेली होती त्या लेवलपर्यंतच गेलं, पुन्हा खाली आलं आणि ज्या लेवलला आपण सांगितलं होतं की ह्याच्या खाली गेलं तर मग तिथे शॉर्ट्स होऊ शकतात. एकदा फक्त इथे अटेम्प्ट झाला 12 वाजण्याच्या थोडासा आधी, मात्र त्याचा सुद्धा लो जो आहे तो काही ब्रेक झाला नाही. म्हणजे एकदाही ह्या लेवलच्या खाली क्लोजिंग आलं नाही, एकदा आलं मात्र त्याचा लो ब्रेक झाला नाही. म्हणजे थोडक्यात ही जी एमचं सेंटर लाईन असते ह्याच्या खाली कधीही मार्केट टिकलं नाही असाच आपल्याला त्याचा, किंवा त्याच्या खाली ब्रेकआउटच आलं नाही. आणि त्यामुळे काय झालं की बराच काळ ह्याच्या वर राहिल्यामुळे ज्यांनी ज्यांनी शॉर्ट केलेलं होतं आणि आता संधीच नव्हती, आजच एक्सपायरी होती तर, आणि कालच्या दिवशी खूप जास्त शॉर्ट तयार झालेले होते, त्या सगळ्यांना काय व्हायला लागलं, लॉस व्हायला लागला. कारण बराच वेळ मार्केटमध्ये निफ्टीमध्ये आपल्याला साईडवेज मुवमेंट बघायला मिळत होती. तुम्ही जर असं बघितलं तर तुमच्या लक्षात येईल खूप वेळ इथे साईडवेज मुवमेंट होत होती. आणि शेवटी काय झालं, त्यामुळे जर सेलिंग येत नाहीये तर मग काय होणार, त्यांनी कंटाळून आपल्या पोझिशन सोडायला सुरुवात केलं. आणि ज्या क्षणी ही लेवल ब्रेक झाली, आणि म्हणून तुमच्या लक्षात येईल की ही कॅन्डल जी बनली आहे ही कॅन्डल एवढी मोठी का बनली, म्हणजे त्याचा लो इथे दिसतोय तुम्हाला आणि हा इथे दिसतोय, याचं कारण असं आहे की इथे शॉर्ट कव्हरिंग आलेलं आहे आणि हे शॉर्ट कव्हरिंग काल जे एवढे मोठे शॉर्ट्स बनलेले होते त्याच्यामुळे आलेलं होतं. आणि तुमच्या लक्षात येईल आणखीन एक गोष्ट इथे झाली, 25,075च्या आसपास असणारा हा हाय ब्रेक केला, 25,000 ह्या लेवलच्या आसपास बराच वेळ टिकलं आणि ती ब्रेक केल्यामुळे 25,000ला सुद्धा जे काही शॉर्ट होते ते सगळे कव्हर झाले. आणि जनरली निफ्टीच्या बाबतीत बघायला मिळत नाही, जवळजवळ आपण इथे म्हणू शकतो की 400-450 पॉईंटची तेजी आपल्याला एक वेळ ह्या लो पासून झालेली होती. म्हणजे हा जर लो बघितला आपण तर इथपासून इथपर्यंत जर आपण हाय बघितला तर 450 पेक्षा जास्त पॉईंटची आपल्याला तेजी निफ्टीमध्ये झालेली होती. बँक निफ्टीमध्ये जनरली अशी मुवमेंट आपल्याला बघायला मिळते, पण आज खूप शॉर्ट होते काल तयार झालेले, त्या सर्व शॉर्ट्सना कव्हर करायला लागलं होतं. आणि कालच मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं, बऱ्याच वेळेला जी मुवमेंट अपेक्षित असते ती होत नाही, अनपेक्षित मुवमेंट होते आणि मार्केटमध्ये आपल्याला ट्रॅप केलं जातं. आणि तो ट्रॅप कसा असू शकतो आणि कधी ॲक्टिवेट होऊ शकतो हे काल आपण अगदी व्यवस्थित बघितलेलं होतं. तो ट्रॅप आज ॲक्टिवेट झाला आणि म्हणजे हे जर सगळं ॲनालिसिस आपल्या डोक्यात असेल तर मग आपल्याला काय होतं, ट्रेड घेताना कॉन्फिडन्स येतो. आज ट्रेडला आपल्याला शॉर्ट करायला कुठेही संधीच नव्हती, कारण ह्या एरियामध्ये ह्या लेवलच्या खाली हा जो एमचा लो होता ह्याच्या खाली मार्केट आलंच नाही आणि ते आल्यानंतर आपल्याला ॲक्टिवेट होणार होता शॉर्टचा ट्रेड. आणि कधी ॲक्च्युली आपल्याला त्याच्यामध्ये एंट्री मिळणार होती, ह्या लोच्या खाली गेल्यानंतर एंट्री मिळणार होती, ती मिळालीच नाही. मात्र ज्या वेळेला शॉर्ट कव्हरिंग यायला लागलं इथे आपल्याला संधी नक्कीच झाली होती आणि त्याच्यात तुम्ही बघू शकता खूप चांगला आपल्याला याच्यामध्ये ट्रेड बघायला मिळाला. तर हे झालं निफ्टीमध्ये आज कशा प्रकारे मुवमेंट झाली. मग त्या मुद्दाम त्या दोन गोष्टी कळाव्यात म्हणून मी ह्या दोन लाईन ड्रॉ करून आधीच ठेवलेल्या होत्या, जेणेकरून तुम्हाला ती गोष्ट व्यवस्थित काल जे मी सांगितलं होतं. आता ह्या गोष्टी कशा आहेत की ह्या आपल्याला समजून घेऊन त्यानुसार आपल्या डोक्यामध्ये प्लॅन आधीच तयार असला पाहिजे. आदल्या दिवशी आपण जे विश्लेषण करतो हे त्याच्यासाठी करत असतो, तर ही गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची आहे. तर आता मी इथे तुम्हाला उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते, आता हे खूप मोठी तेजी झालेली आहे, त्यामुळे लगेच उद्याच्या उद्या आणखीन मोठी तेजी होईल अशी अपेक्षा आपण ठेवू शकत नाही. 25-30% शक्यता आहे की आणखीन थोडी तेजी होईल म्हणून, पण जास्त शक्यता अशी आहे की साईडवेज मुवमेंट आता आपल्याला बघायला मिळू शकते. पण आपलं विश्लेषण ज्या पद्धतीनं आपण करतो त्या पद्धतीनं लक्षात घेऊया. वरच्या बाजूला 25,425 ही इम्पॉर्टंट लेवल आहे, खालच्या बाजूला आपण इथे 25,300 ही इम्पॉर्टंट लेवल आहे. तर ह्याच्यामध्ये लक्षात असं ठेवायचं आहे की फ्लॅट ओपन झालं आणि हे दिसताना आपल्याला इथे खाली क्लोजिंग आलेलं दिसतंय. प्रत्यक्ष क्लोजिंग जे आहे 25,308 म्हणजे 390 रुपयाजवळ झालेलं आहे. म्हणजे ही 25,400ची लेवल आहे, ह्याच्या थोडंसं खाली इथे कुठेतरी आपल्याला क्लोजिंग झालेलं आहे. तर त्याच्यामुळे ओपन समजा फ्लॅट झालं आणि समजा वर जायला लागलं तर काय होईल, 25,425च्या वर टिकलं तर 25,475, 25,525 या दोन लेवल आपल्याला येताना दिसू शकतील. अर्थात 25,525 जरी ब्रेक झालं तर 25,575 येऊ शकतं, पण 25,500ला अजून सुद्धा रेझिस्टन्स असल्यामुळे इथून वर जाताना आपल्याला पहिले दोन टार्गेटच ठेवू आपण शकतो. 25,475 हेच मोस्ट प्रोबेबल टार्गेट आहे आणि आपल्याला जास्त हे करायचं असेल तर 25,500 किंवा 25,525, तर इतकं वर जाऊ शकतं. ह्याच्यापेक्षा वर लगेच जाईल, सकाळच्या सत्रातच जाईल. अगदीच जर गॅप अप ओपन झालं, आणखीन जर शॉर्ट कव्हरिंग आली तरच ते होऊ शकतं, मात्र तसं होण्याची शक्यता कमी असते. पण ओपनिंग कसं होतंय म्हणून मी नेहमी सांगतो की पहिला अर्धा तास आधी मार्केट आपल्याला काय मुवमेंट करतंय हे बघितलं पाहिजे आणि त्यानंतर मग आपल्याला निर्णय घेतला पाहिजे. आता हे झालं फ्लॅट ओपन होऊन किंवा गॅप अप ओपन होऊन वर जात असेल तर. खाली यायला लागलं, खाली यायला लागलं तर काय होईल, आता खालच्या बाजूला बऱ्यापैकी सपोर्ट तयार झालेला आहे, त्यामुळे असं होऊ शकतं की थोडंसं खाली पण येईल. खाली आलं थोडंसं प्रॉफिट बुकिंग येणं आवश्यक पण आहे आणि ते जर यायला लागलं तर काय होऊ शकतं, हा जो 25,300ची लेवल आहे किंवा 25,250ची लेवल आहे हा एरिया सगळा सपोर्टचा आहे. तर त्याच्यामुळे आता जर खाली यायला लागलं तर ह्या एरियात कुठेतरी सपोर्ट घेऊन पुन्हा एक बाउन्स येऊ शकतो आणि साईडवेज अशी मुवमेंट आपल्याला होताना बघायला मिळू शकते. तर त्याच्यामुळे खाली आलं तरी खूप मोठं सेलिंग लगेच होणार नाही आणि आपल्याला काय दिसू शकतं, थोडंसं प्रॉफिट बुकिंग नक्कीच येऊ शकतं, मात्र त्यानंतर एकदा रिकव्हरी आलेली सुद्धा आपल्याला बघायला मिळू शकते. तर हे झालं निफ्टीमध्ये उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते. आता आपल्याला पुढे जायचं आहे आणि बँक निफ्टीचा चार्ट बघायचा आहे. तर इथे बँक निफ्टीमध्ये सुद्धा तेच झालं होतं. बँक निफ्टीमध्ये सुद्धा तुमच्या लक्षात येईल की आपल्याला आज ओपनिंग नंतर थोडंसं इथे जर बघितलं तर ओपनिंग नंतर वर गेलं, पुन्हा खाली आलं, स्टेप बाय स्टेप खाली येत होतं. मात्र आदल्या दिवशीचं क्लोजिंग ज्या एरियामध्ये आलेलं असतं त्या एरियामध्ये सपोर्ट घेतला जातो, तर त्यामुळे ह्या ठिकाणी सपोर्ट घेतला गेला आणि बराच काळ इथे राहिल्यानंतर आपल्याला इथे सुद्धा एक मोठी मुवमेंट बघायला मिळाली आणि हे आपण हळूहळू आता 52,000च्या दिशेनं मुवमेंट सुरू केलेली आहे. तर ही जी सगळं मोठं आपल्याला मुवमेंट बघायला मिळाली म्हणजे आजचा हाय ज्या क्षणी ब्रेक झाला तर त्यानंतर आपल्याला जी मोठी मुवमेंट 51,300च्या नंतर बघितली, त्यानंतर जवळजवळ आपण काय केलं 51,900 पर्यंत पोहोचलो होतो, 880 पर्यंत वगैरे गेलो, म्हणजे 51,900 टच केल्यात जमा आहे आपण. तर एवढी मोठी तेजी जी झाली, 600 पॉईंटची आपल्याला जी तेजी झाली ही शॉर्ट कव्हरिंगमुळे आपल्याला बघायला मिळाली, कारण जे शॉर्ट्स आपल्याला दिसत होते काल त्यांना आज कव्हरिंग करणं भाग पडलं. आता उद्या काय होऊ शकतं त्याच्यासाठी आपण आता विचार करूया. तर उद्यासाठीचं जे विश्लेषण आहे त्याच्यामध्ये आपण वरच्या बाजूला 51,875 ही लेवल घेतलेली आहे, खालच्या बाजूला 51,625 ही लेवल घेतलेली आहे. आता क्लोजिंग आपल्याला दिसताना इथे खाली झालेलं दिसतंय 51,668, पण प्रत्यक्षात 51,772च्या आसपास म्हणजे इथे कुठेतरी आपल्याला क्लोजिंग झालेलं आहे. त्यामुळे बऱ्यापैकी वरच्या भागात क्लोजिंग झालंय, फ्लॅट ओपन झालं, गॅप अप ओपन झालं आणि 51,875च्या वर टिकलं तर काय होऊ शकतं 51,975, 52,075 या आसपास आपल्याला, म्हणजे इथे सुद्धा एक किंवा दोनच टार्गेट आपण वरच्या बाजूला जास्तीत जास्त धरू शकतो. मात्र प्राइस ऍक्शन झाली आणि इथून पुन्हा वर जायला लागलं तर मग हे तिसरं टार्गेट जे आहे 52,175चं हे आपल्याला बघायला मिळू शकतं. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. उद्या आता एवढी मोठी मुवमेंट झाल्यानंतर उद्या आणखीन एक मोठी मुवमेंट होण्याची शक्यता जर न्यूज असेल तरच होऊ शकते, अन्यथा उद्या थोडंसं मार्केटमध्ये पॉज येऊ शकतो आणि पुढच्या आठवड्यात मग मार्केट तेजी करण्याचा विचार करू शकतं. खाली येत असताना 51,625च्या जर खाली आलं तर लगेच काही मोठं सेलिंग येणार नाहीये, थोडंसं प्रॉफिट बुकिंग नक्कीच येऊ शकतं एवढी मोठी जी तेजी झाली आहे त्यानंतर, पण ते येण्यासाठी सुद्धा एक इथून खाली यायला सुद्धा आपल्याला 200-300 पॉईंटची जागा आहे. त्यामुळे खालच्या बाजूला जर आपण बघायला गेलं तर 51,500 हा आता सपोर्ट म्हणून काम करेल. तर इथून जरी खाली आलं 51,772च्या आसपास किंवा 51,800च्या आसपास आहे, इथूनही 200-300 पॉईंट आपल्याला खाली यायला संधी आहे आणि त्यानंतर मग रिकव्हरी येऊन साईडवेज मुवमेंट होऊ शकते आणि ह्याच रेंजमध्ये आपल्याला बँक निफ्टी राहताना बघायला मिळू शकतं. मात्र जास्त जर सेलिंग येत असेल तर 51,625च्या खाली 51,525, 51,425 आणि 51,325 अशी तीन टार्गेट आपल्याला खालच्या बाजूनं लक्षात ठेवता येऊ शकतात. तर हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण पुढे जाणार आहोत आणि उरलेले जे दोन इंडेक्स आहेत त्याच्यामध्ये इम्पॉर्टंट लेवल, सेंटर लाईन आणि टार्गेट लेवल काढलेले आहेत. आपण काय करणार आहोत, त्याचं चार्ट फक्त तुम्हाला दाखवतोय, पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, त्याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. हा फिन निफ्टीचा चार्ट तुम्हाला इथे दिसतोय. तर हे झालं फिन निफ्टी विषयी. आपण पुढे जाऊया आणि शेवटचा इंडेक्स जो आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट, तर त्याचा सुद्धा मी चार्ट तुम्हाला इथे दाखवतो. ह्या चार्टचं तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता, म्हणजे इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल तुमच्या चार्टवर तुम्ही ह्या पद्धतीनं काढू शकता. तर हे झालं चारही इंडेक्समध्ये चं विश्लेषण. आता आपल्याला पुढे जायचं आहे आणि स्टॉकचं विश्लेषण करायला सुरुवात करायचं आहे. त्यासाठी पुन्हा एकदा चार्टवर जाऊया. सगळ्यात पहिल्यांदा टाइम फ्रेम जी आहे ही डेली टाइम फ्रेम सेट करूया. त्यानंतर आपण या आठवड्यात जे स्टॉक बघतोय त्याच स्टॉकचं मी आज विश्लेषण करणार आहे. पुढच्या आठवड्यात आपण नवीन स्टॉक घेणार आहोत. तर इथे सगळ्यात पहिल्यांदा आपण ICICI bank पासून सुरुवात करूया. तर ICICI bank या स्टॉकमध्ये मी तुम्हाला मागच्या 2-3 दिवसापूर्वी सांगितलं होतं की इथे आपल्याला बुलिश एनगल्फिंग पॅटर्न झाल्यानंतर इथे आपल्याला काय दिसत होतं, 2 दिवस साईडवेज मुवमेंट झालेली दिसली आणि त्यानंतर मी सांगितलं होतं की ही इनसाइड कॅन्डल बनलेली आहे. जर समजा ह्याचा हाय ब्रेक झाला तर एक मोठी तेजी होऊ शकते, लो ब्रेक झाला तर एक मोठं सेलिंग येऊ शकतं. आज हाय ब्रेक झाला आणि आपण वर दिल्ली दोन्ही टार्गेट जवळपास, दुसरं टार्गेट जवळपास आपल्याला आलेलं बघायला मिळालं. 1257च्या आसपास आपल्याला हाय बनलेला बघायला मिळाला. तर हे झालं ICICI bank. आता ह्या ज्या दोन लेवल आहेत 1252 ते 1258, हा जो रेझिस्टन्स झोन आहे जर हा ब्रेक केला तर हा स्टॉक मग आता 1300 रुपयाच्या दिशेनं जाऊ शकतो. त्यासाठी ह्या ज्या दोन लेवल आहेत ह्याच्यावर टिकणं आवश्यक आहे, ब्रेकआउट येणं आवश्यक आहे. ब्रेकआउट आला, एक हाय बनला, पुन्हा लेवल टेस्ट करायला खाली आला आणि मग पुन्हा वर जात असेल तर आपल्याला एक मोठी मुवमेंट वरच्या दिशेनं ICICI bank या स्टॉकमध्ये बघायला मिळू शकते. त्यानंतर पुढचा स्टॉक आपण बघणार आहोत तो आहे वोल्टास. वोल्टासमध्ये सुद्धा 2 दिवस ब्रेकआउटला आपण दाखवल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की इथे आपल्याला काय झालं होतं, 1828 रुपयाच्या आसपास आणि खाली 1818 रुपयाच्या आसपास हा रेझिस्टन्स झोन होता आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की ब्रेकआउटला आलेला आहे 2 दिवसापूर्वी स्टॉक. त्यानंतर 2 दिवस इथल्या इथे साईडवेज झाला आणि आज अखेर आपल्याला ब्रेकआउट बघायला मिळालं.
तर इथे सुद्धा काल आपल्याला शूटिंग स्टार कॅन्डल झालेली होती, मात्र लो ब्रेक झाला तरच त्याच्यामध्ये सेलिंग येणार होतं, तर तो लो काही ब्रेक झाला नाही. आज गॅप अप ओपन होऊन आपण वरच्या दिशेनं मुवमेंट चालू केली आणि अतिशय चांगली आपल्याला तेजी व्होल्टास या स्टॉकमध्ये बघायला मिळाली आहे. डाबर ह्या स्टॉकमध्ये आपल्याला अजूनही ब्रेकआउट आलेला आहे. ब्रेकआउट ज्या लेवल वर आलाय त्या लेवलवर आपण टिकतोय, मात्र आता काय झालंय आपल्याला आता हा एक नवीन रेझिस्टन्स झोन तयार झालाय. खाली 662 आणि वर 670 असा हा रेझिस्टन्स झोन तयार झालाय. आपल्याला ह्याच्यामध्ये सुद्धा ब्रेकआउट अजून कन्फर्म होणार आहे का ब्रेकआउट फेल होणार आहे हे अजूनही कळलेलं नाहीये डाबरमध्ये. जर समजा 670च्या वर टिकायला लागला तर मग ब्रेकआउट कन्फर्म होईल. जर 662च्या खाली येऊन क्लोजिंग मिळायला लागलं तर ब्रेकआउट फेल होण्याची शक्यता वाढू शकते. तर त्यामुळे ह्या स्टॉकमध्ये अजूनही आपल्याला थांबणं आवश्यक आहे. हा झाला स्टॉक डाबर. आणि आता शेवटचा स्टॉक आपण बघणार आहोत ITC. ITC मध्ये सुद्धा सेम कंडिशन होती. मी सगळे चारही स्टॉक एकसारखेच दाखवलेले होते, ज्याच्यामध्ये आता ब्रेकआउटला अशा दोन लेवल आलेले आपल्याला दिसत आहेत. तर ITC मध्ये सुद्धा काय होतं की 510 ते 515 किंवा 511 ते 516 हा रेझिस्टन्स झोन होता आणि ब्रेकआउटला आलेला होता, 2 दिवसापूर्वी आपण बघितलं होतं आणि आज अखेर आपल्याला हे ब्रेकआउट सक्सेसफुल झालेलं दिसतंय. म्हणजे जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की डाबर सोडल्यास व्होल्टास, ITC आणि ICICI bank या तिन्ही ठिकाणी आपल्याला ब्रेकआउट आता सक्सेसफुल झालेलं दिसतंय आणि ह्या तीनपैकी किमान एक किंवा दोन स्टॉक तरी अतिशय चांगलं टार्गेट वरच्या बाजूने आपल्याला देऊ शकतील असं चित्र आहे. डाबरच्या बाबतीत तुम्ही पुढच्या आठवड्यात लक्ष ठेवा, कारण आता हे स्टॉक आपण पुढच्या आठवड्यात बघणार नाहीये. तर हे झालं इंडेक्स सोबतच स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगलं कॉमेंट ही माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडल्या आवडल्या लगेच लाईक करा. कसा वाटतोय, काही सूचना असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये अवश्य सांगा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.